तर मित्र इकडे पाहू शकता, जी काळी हळद बोलतात ना, तिची पानाची साईज बघा इथं किती आले. आणि आता सेजल थोडेसे ना आपल्याला मुंबईला घेण्यासाठी आता काढते. तर मित्र बघू शकता किती चार पाच पानं काढले सेजलने. आता आपण आहे ना मुंबईला गेल्याच्या नंतर जास्त आहेत ना थोडी. तर मित्र बघू शकता सेजलने ना चार पाच इथं लिंब काढलेत आणि हे नाही गावठी लिंब आहेत. तर फायनली मित्रांनो आपण एक अननस काढलेला आहोत. तर चला मित्र आता ना नाश्ता करून घेऊया, काळ्या वाटाण्याची भाजी आणि चपातीचा नाश्ता करूया न्याहारी टाईप. चला मित्र फायनली ना आपण चिपळूण स्टेशनला आलेलो. आता गाडीचा वाट बघते, चार वाजता गाडी आहे आपल्याला मांडवी. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar blog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर दिवसें तर मित्रो पाठीमागे तुम्ही बाग पाहताय की बाग आहे. तर आहे ना आम्ही गुहागरला आलो आहोत, म्हणजे आलो होतो सावर्ड्यामध्ये हॉस्पिटलला आलो होतो डेरवणला. तर सेजलच्या पप्पांची तब्येत बरी नाही, जवळजवळ आठ दिवस झाले, पण आम्ही जरासं लेट झालो कारण कामानिमित्त आता मुंबईला आहे, त्यामुळे ना लगेच यायला नाही मिळालं. तर आता दोन दिवसासाठी आम्ही आलो इकडे, तर ट्रेनने आलो. सकाळची दिवा गाडी पकडली होती सहावीची. इकडे जाता का ट्रॅव्हल ब्लॉग दाखवता नाही आला, पण आज आहे ना आम्ही आता इकडे गुहागरला आलो आहे. दुसऱ्या दिवशी आता आम्ही जाणार आहोत मुंबईला, म्हणजे आज आहे रविवार, एकवीस तारीख आहे आज. तर तर चला मित्रो आता आपण तुम्हाला ट्रॅव्हल ब्लॉग दाखवणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. हा थंड थंड कुल कुल. हा सकाळ सकाळ चिल्ली पिल्ली उठलेत. गुड मॉर्निंग कर सर्वांना. रौनक रौनक गुड मॉर्निंग, ए गुड मॉर्निंग. चला आतमध्ये चला. सकाळ सकाळ उठल्या सर्वांना उठवायला रौनक. हम्म बाबा बाबा तो टायगर कुठे आपल्या टायगरला घाबरतो तो. छोटा छोटा आपण कासव दाखवूया. हा बघा कासव मामाच्या इथला, मान लपवली. अरे याच्यामध्ये पाणी टाका थोडा. अल्ल्या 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 अल्ल्या. चिंब भिजलेले. दीदी आवाज दे, दीदीला दीदीला आवाज दे. पकड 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 टायगरला पकड. घाबरतोय घाबरतोय टायगरला. पकड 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 टायगरला. हबो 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 बापरे. रौनक. तर नमस्कार मंडळी, मी Harshad Sakharkar, Harshad Sakharkar blog या मराठमोळ्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर दिवसेंदिवस ना पावसाळा खूप छान असा होतोय. आणि रौनक बोल बाबा, बोल बाबा, काय खातोय काय खातोय तू? तोंड बघ बाबा, बाबा तोंड बघा.
तर सुंदर असा निसर्ग पाहू शकता. आता आहे ना पाऊस खूप होते कोकणामध्ये. आणि इकडे मामाच्या घराच्या बाजूचा व्ह्यू. आता आहे ना मी ह्याच्या अगोदर जेव्हा आलो होतो ना त्यावेळेला हे जे सुपारीच्या हे आहेत ना रोप हे छोटे होते. आता मित्र बघू शकता किती मोठे झालेले आहेत. आणि हा इकडे मामाचा बंगला आहे. आपण एक दोन व्हिडिओमध्ये हा दाखवलेला आहे पाटपन्हाळ्यामध्ये. आता आम्ही आज जाणार आहोत मुंबईला. रौनक, आणि इकडे आमचा पिल्लू बघा सकाळ सकाळ दूध बिस्किट खातोय. लई लबाड आहे, नटखट झालाय आता. काय रे रौनक, रौनक, रौनक काय खाल्लं? रौनकचा आता नाश्ता चालू आहे सकाळ सकाळ. रौनक काय खाल्लं? दूध बिस्किट सांग फक्त बाबा, बस बाकी काय नाही. हा मम्मीनी बाबा. रौनक, रौनक. इथं आहे ना साईडला आता वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावली आहेत. आपण लास्ट टाइम पण दाखवलं होतं. आता इथे लिंबू दिसतात आपल्याला आणि मोठे मोठे, आम्हाला वाटलं की पेरू आहेत पण इथे लिंबू आहेत, बघू शकताय बघा. आणि इकडे विहीर पण आहे. आता ती विहीर दिसत पण नाही, एवढी भरलेली आहे. या साईडला बघू शकता, थोडंसं तुम्हाला माती कलर दिसतोय ना. तर मित्र इकडे पाहू शकता जी काळी हळद बोलतात ना ते जी पानं आहेत. आणि इकडे तुम्ही बघू शकता खाली आहे ना काळी हळद पण आहे. आता हे माझ्या मते आता इथे ना लावणार आहेत मामा, म्हणून त्याने आणले नाहीत. बघू शकता काळी हळद. कारणे देव वेडावला वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. हे रिदानची आंघोळ झाली झाली तुझी? चला आता काय प्रोग्राम आहे पुढे? तर इकडे बघू शकता हे ना दुसऱ्या मामाची जागा आहे, पण त्याने ना आता या मामाने तिथे भात लावणी केलेली आहे. बघू शकता आता थोडेसे रोपं आलेले आहेत, लावणी झालेली आहे. है ना ग? भात लावले ना? काय लावले? भात आहे भात. तेच श्रीजा सांगते भात लावले है ना? काय लावले? पळू नको. तर मित्रो तुम्ही पावसाळ्यामध्ये ना पावसाळ्यामध्ये कधी तुम्ही आलात ना तरी निसर्गाचा आनंद तुम्ही एनी टाइम घेऊ शकता. आता बघू शकता आम्ही इकडे एक दिवस जरी आलो ना तरी इथून आहे ना ह्या स्पॉटवरून तरी आम्हाला ना <laughs> जाण्याचं मन करत नाही. पण आता आपल्या नोकरीनिमित्त जावं लागतं मुंबईला. तर आता चाललोय कारण दोन दिवस सुट्टी पण झाली. आता रविवार आहे, आज ट्रॅव्हल ब्लॉग बघूया, आपल्याला दाखवता येतो का आपण दाखवणार आहोत या ब्लॉगमधून. तर इकडे बोलतात ना परसामध्ये काय काय लावतात, तसं आहे ना मामाने इकडे हे पण लावले सुपारीच्या बागा बघा इथे आहे ना स्क्वेअरमध्ये लावले सगळ्या लाईनीमध्ये बघू शकता. तेव्हा लास्ट टाइम आपण आलो होतो हे छोटे होते सर्व. आणि हे तुम्हाला बोललो ना मी जे हळदीची पानं ती बघा इथे लावले एकदम बाजूबाजूने. आणि हे सगळ्या आता सुपाऱ्या बघा केवढ्या झाल्यात, अजून उंच होतील, खूप उंच जातात. आणि आता आहे ना यांना काय पाणी घालायची गरज नाही. एनी टाइम बघा पायपिंग वगैरे केले आहे ना त्यामुळे पाणी यांना घालावं लागतो. पण पावसामध्ये तुम्हाला माहिती आहे एनी टाइम आता फक्त इथं चर काढलाय पाणी त्यांना जाण्यासाठी. आणि हे बघू शकता मस्त थोडासा स्पेस आहे ना बंगल्याच्या बाजूला, त्याच्यामुळे हे लागवड मामाना करता आली, सिद्धू मामाना. तर मित्र इथे बघू शकता आऊची पाण्याची साईज बघा इथं किती आले. आणि आता सेजल थोडेसे ना आपल्याला मुंबईला घेण्यासाठी आता काढते, ती बघा तिकडे काढते सेजल. चला दोन पानं पण बस झाली सेजल आपल्याला आहे ना, तर आपण आळूवड्या बनवू. तर मित्र बघू शकता किती चार पाच पानं काढले सेजलने. आता आपण आहे ना मुंबईला गेल्याच्या नंतर जास्त आहेत ना, थोडी छोटी छोटी आहेत ना, चार पाच ना जास्त आहेत. तर याच्या आपण आहे ना आळूवड्या बनवणार आहोत मुंबईला गेल्याच्या नंतर. तर मित्र बघू शकता सेजलने ना चार पाच इथं लिंब काढलेत आणि हे ना गावठी लिंब आहेत, ह्यामध्ये खूप रस असतो. तर आता आपण आहे ना हे मुंबईला घेऊन जाणार आहोत. सेजल एनी टाईम आले की काही ना काहीतरी इकडून ना घेऊन जाते, कारण इथे आहे ना नॅचरली खूप साऱ्या गोष्टी इथे बाजूला आहे ना पावसामध्ये तयार झाल्या. आता अननस पण रेडी आहेत, पण थोडेसे ना ते पूर्ण हे नव्हते म्हणून आपण आहे ना काढले नाही. तर चला आता आपण हे लिंब लिंब घेऊन जाणार आहोत. तर मित्र बघू शकता आम्हाला ना एक अननस दुसऱ्या परसामध्ये भेटलेला आहे. आता बघू शकता तुम्हाला अननस दाखवतो. हा बघा आता आपण आहे ना काढणार आहोत. किती छान असा पूर्ण परिपक्व झालेला आहे. आता आपण काढूया. तर फायनली मित्रांनो आपण एक अननस काढलेला आहोत, बघू शकता किती सुंदर असा रेडी झाला आहे. याच्या बाजूला आहे ना गोड असतो ना, त्यामुळे मुंग्या वगैरे असतात, जरा जपून कापायचा असतो. रौनक का आणले हे? अरे औषध आहे ते रौनक, लब्बाड पिल्लू आहे. तर चला मित्र आता ना नाश्ता करून घेऊया, काळ्या वाटाण्याची भाजी आणि चपातीचा नाश्ता करूया न्यारी टाईप, आणि मग आपण निघणार आहोत इकडून. रौनक रौनक हे कुठे चाललो आपण, कुठे चाललोय रौनक? इकडे बघ पिल्लू. तर चला मित्र फायनल आहे ना नाश्ता वगैरे झालेला आहे ना. आता आपण आहे ना सावर्डे स्टेशनला जाणार आहोत. मामा आपल्याला घेऊन जाणार आहेत, गाडी आली आहे. चला मित्र फायनली ना आपण चिपळूण स्टेशनला आलेलो. आता गाडीचा वाट बघते, चार वाजता गाडी आहे आपल्याला मांडवी एक्सप्रेस. तुम्ही बघू शकता माणसांची गर्दी इकडे सगळे बसले. आणि कोकणामध्ये पाऊस पण खूप पडतोय, बघू शकता. हे बघा भरपूर गाड्या आहेत. थांब जरा,
जानेवारीला.
तर आमचा भांडणाचा प्रवास चालू आहे. हा रौनक रौनक इकडे बघ.
बाबाकडे बघ. पण पाऊस आहे काल दादर भरलं होतं, पाणी होतं.
खूप दिवसानंतर असं वरती बसायला मिळाले आम्हाला मांडवीकडे खेडमध्ये ना.
ते भरलं पाणी.
तर चिपळूणमध्ये साडेतीन साडेतीन चारला आले आपण.